कधी कधी काय होतं, बाहेरून कुठून तरी जाऊन आलो असेल ना आणि घरी येऊन स्वयंपाक करायचा असेल ना, तर मग फार कंटाळा येतो. त्यावेळी असं वाटतं ना की काहीतरी हलकं फुलकं आणि पोटभरीचं करूया. त्यावेळी तुम्ही हा मटकी भात नक्की ट्राय करा. अगदी झटपट होतो आणि खूप टेस्टी होतो. मटकी भातासाठी इथे मी 1 वाटी matki घेतली आणि हे 1.5 वाटी, याच वाटीने 1.5 वाटी मी इथे तांदूळ घेतला. हा तांदूळ स्वच्छ धुवून घेतलाय. हा कोलम तांदूळ आहे. या मटकी भातासाठी ना अगदीच बिर्याणी राईस वगैरे असं काही लागत नाही. आपल्या घरात जो तांदूळ अवेलेबल आहे ना त्याच्याने आपण हा मटकी भात करू शकतो. तुम्ही जरी इंद्रायणी भात घरी खात असाल ना त्याचा हा मटकी भात करून पहा, खूप छान होतो. आता फोडणीसाठी एक मोठ्या साईजचा कांदा पातळ कापून घेतला, एक टोमॅटो बारीक कापून घेतला, कोथिंबीर घेतली आणि हे आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे. ही पेस्ट मी इथे 2 चमचे घेतले, तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. कढीपत्ता घेतलाय, कढीपत्त्याचे एक 10-12 पानं असतील. आता मसाले पाहूया. मसाल्यांमध्ये इथे मी 2 तमालपत्र घेतलेत, एक दालचिनीचा तुकडा घेतलाय, 2 हिरवी विलायची, 4 लवंग, एक चक्रफूल घेतलंय. मोठी विलायची घेणार असाल तर ती सुद्धा तुम्ही एक घेऊ शकता. हा बिर्याणी मसाला आहे, हा 2 चमचे घेतलाय. आता त्याच्यामध्ये एक 5 ते 6 काळी मिरी आहेत, तर त्यामुळे मी इकडे जे आपण खडे मसाले घेतले त्यामध्ये काळी मिरी घेतलेली नाहीये. इथे मी हा असा छोटासा कुकर घेतलाय, त्याच्यामध्ये 3 चमचे म्हणजेच 3 पळी तेल घेतलंय. त्यामध्ये सगळे खडे मसाले घातले, कांदा घातलाय. कांदा सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांद्याला मस्त सोनेरी रंग आलाय. आता त्यामध्ये घालूया कढीपत्ता, टोमॅटो आणि आता टोमॅटो सुद्धा मऊ होईपर्यंत छान परतून घ्यायचंय. टोमॅटो सुद्धा परतून झालेला आहे. आता त्यामध्ये घालूया आलं लसूण मिरचीची पेस्ट. ही सगळी पेस्ट मी इथे घालतीये, 2 चमचे ही पेस्ट आहे. ही सुद्धा व्यवस्थित अशी परतून घेऊया. आता घालायचं ह्याच्यामध्ये बिर्याणी मसाला. बिर्याणी मसाला सुद्धा मिक्स करायचा आहे. आता या स्टेजला तुम्हाला हवं असेल तर तुम्ही 2 चमचे दही सुद्धा घालू शकता. मी आता नाही घालते. दही आणि जर पुदिना घातलात ना तर एकदम असा बिर्याणीचाच फ्लेवर येतो याला. आता matki घातली मी यामध्ये. matki व्यवस्थित अशी छान परतून घ्यायची. कमीत कमी 2 मिनिटं तरी आपल्याला ही matki व्यवस्थित परतून घ्यायची, त्यामुळे ती अगदी छान शिजते सुद्धा भातामध्ये. matki परतून झाली आहे. आता याच्यामध्ये घातलाय आपण सगळा धुतलेला तांदूळ. आता हा तांदूळ सुद्धा एकदम व्यवस्थित असा परतून घेऊया 1 मिनिट भरासाठी. तांदूळ परतून झाला, आता त्यामध्ये घालूया पाणी. आता या तांदळाच्या दीडपट मी इथे पाणी घालतेय. गरम पाणी घातलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा थोडंसं गरम पाणी घेतलेलं. जी मिरचीची पेस्ट आहे ना ती सुद्धा आपण विसळून यामध्ये घातलेली आहे. आता हे सगळं मिक्स करूया आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मीठ सुद्धा मिक्स करून घेऊया.
आता यामध्ये ना एक मस्त असा फ्लेवर येण्यासाठी ना मी तूप घालते एकच चमचा. हे बघा, हे असं एक चमचा मी उकळी आली ना जेव्हा पाण्याला की मग तूप घातलेलं आहे. आणि आता आपण लगेचच झाकण लावणार आहोत याला. तूप घातलं ना की लगेच मिक्स करायचं आणि झाकण लावायचं. जर तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल, पण तूप घालून जर केला ना भात खूप छान होतो भात. आता याला 2 शिट्ट्या मी करून घेतल्यात, गॅस बंद केलाय. भात गार होतो, त्याचं प्रेशर निघतंय तोपर्यंत आपण सॅलड करून घेऊया. इथे मी कोबी हा असा मस्त लांब लांब कापून घेतलाय, पातळ पातळ लांब असा कापलाय. आता यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ, थोडीशी मिरची पावडर घालते, इथे अर्धा चमचा घेतली मी. तुमची मिरची पावडर किती तिखट त्या अंदाजाने तुम्ही मिरची पावडर घाला. अर्धा लिंबू इथे पिळतीये, लिंबू नसेल तर चाट मसाला घातला तरी चालेल. आता हे सगळं छान मिक्स करूया. यामध्ये कोथिंबीर घालायची राहिली, थांबा कोथिंबीर सुद्धा घालूया आपण यामध्ये. आता ही कोथिंबीर सुद्धा मिक्स करून घेऊया. आता मस्त आपलं हे चटपटीत असं कोबीचं सॅलड तयार आहे. यामध्ये तुम्ही कांदा टोमॅटो घातला तरी चालेल. कुकरचं प्रेशर काढून घेऊया. सगळं प्रेशर निघलेलं आहे. आता आपण खोलून बघूया. वाव, काय मस्त सुगंध सुटला याचा. मला तर बाबा भूकच लागली. हे बघा काय मस्त सुटसुटीत हा भात शिजलेला आहे. आता हा भात आहे ना तुम्ही मोकळा करा किंवा इंद्रायणीचा चिकट करा, हा भात छानच लागतो. नक्की ट्राय करा. आणि त्याच्याबरोबर ना असं कोशिंबीर किंवा सॅलेड, लोणचं, पापड या अशा काहीतरी गोष्टी घ्या. म्हणजे माझ्याकडे तरी हेच कॉम्बिनेशन असतं. आता हा matki Rice आहे ना तुम्ही कोणीतरी घरी अचानक आलं तेव्हा पण बनवू शकता किंवा तुम्हाला स्वयंपाकाचा कंटाळा आला तेव्हा सुद्धा बनवू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.